विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या एज्युकेशन चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत मराठी पेडागॉजीचे पंधरा प्रश्न महत्त्वाचे, म्हणजे दोन हजार एकवीस साली जे पेप जानेवारी दोन हजार एकवीसचा जो पेपर झाला होता त्यातले प्रश्न आहे. एकशे छत्तीस ते एकशे पन्नास असे आपण प्रश्न पंधरा प्रश्नांचं स्पष्टीकरणासहित विश्लेषण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला ह्यातूनच पेडागॉजीचे बरेच कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत. त्यामुळे काय करायचं, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आणि चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घे घ्यायचं आहे. चला तर आपण सुरू करूया आपल्या व्हिडिओला. बघा, वेळ न घालवता आपण काय करायचं, व्हिडिओला सुरुवात करूया. चला बघा, पहिला प्रश्न एकशे छत्तीस ते एकशे पन्नास प्रश्न असतात तुमच्या. जर तुम्ही भाषा एक निवडली असेल तर एकशे छत्तीस ते एकशे पन्नास असे प्रश्न आहेत. बघा, पहिला प्रश्न, मुलांच्या भाषा ग्रहणाच्या संदर्भात पुढीलपैकी कोणती बाब सर्वात महत्त्वाची ठरते? बघा, मुलांच्या भाषा ग्रहण यातील कोणती महत्त्वाची बाब ठरते असं विचारले. शिक्षक, कुटुंब, शाळा आणि सर्व माध्यमे. मुला मुलगा भाषण भाषा ग्रहण केव्हा करतो? बघा, तुम्ही शिक्षक महत्त्वाची भूमिका त्यात बजावतो का, कुटुंब, शाळा की सर्व माध्यमे? सांगा मला, महत्त्वाची भूमिका कोण निभावतं? तर तुमचं उत्तर आलं असेल बघा ऑप्शन क्रमांक दोन, कुटुंब. बघा, भाषा ग्रहण, मुलांच्या भाषा ग्रहणात महत्त्वाचा वाटा हा कुटुंबाचा असतो. चला आपण त्याबद्दल थोडक्यात माहिती बघूया. मुलांचे पहिले भाषिक अनुभव घरातच मिळतात. बघा, आपल्याला आपण पहिल्यांदा भाषा कुठे शिकतो तर आपल्या घरातून, घरात आई वडिलांकडून, आपल्या घरात जे वातावरण असेल, घरात जे माणसं असतील त्यांच्याकडून आपण भाषा बोलायला शिकतो ना. आपल्या घरात जे बाळ असतं ते आई वडिलांकडून पहिल्यांदा काय करतं, भाषा बोलायला शिकतं. आई वडील कुटुंबियाशी होणाऱ्या संवादातून भाषा नैसर्गिकरित्या आत्मसात करतो. बघा, मूल हे काय करतं, भाषा नैसर्गिक संवादान संवादातूनच काय करतं, भाषा ग्रहण करत असतं. त्यामुळे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे कुटुंब. चला दुसरा प्रश्न बघा काय आहे. व्याकरणाचे नियम पाठ करण्यासाठी पुढीलपैकी कोणता घटक केंद्रस्थानी असतो? बघा, व्याकरणाचे नियम जर तुम्हाला पाठ करायचे असतील तर तुम्ही कोणता घटक केंद्रस्थानी म्हणजे महत्त्वाचा धरून त्याला करणार आहे? संज्ञानात्मक भूमिका ठेवणार का, घोकंपट्टी भूमिका असणार का तुमची, व्याकरण अनुवाद पद्धती आणि नैसर्गिक पद्धती. कुठला असं व्याकरणाचे नियम पाठ करायचे आणि त्याला घटक कोणता केंद्रस्थानी ठेवायचा आहे? तर बघा काय येतं उत्तर ह्याचं, तर व्याकरण अनुवाद पद्धती. बघा, व्याकरण अनुवाद पद्धती काय असते बघा, या पद्धतीत नियम, व्याख्या आणि भाषांतरावर भर दिला जातो. आता तुम्हाला तुमची व्याकरण अनुवाद पद्धती तर कन्सेप्ट क्लिअर झाली. बघा काय झालं, ह्या ह्या व्याकरण अनुवाद पद्धत काय असते एवढं जर तुम्ही लक्षात ठेवलं तर त्याच्यावरचे प्रश्न तुम्हाला सोडवता येतील. बघा, यामध्ये काय असतं, या पद्धतीत नियम, व्याख्या आणि भाषांतरावर भर दिला जातो. त्यामुळे नियम पाठ करण्यावर जास्त भर असतो, कारण नियम, व्याख्या आणि भाषांतर ह्याच्यावरच भर दिला जातो. त्यामुळे तिथं त्या ह्या पद्धतीमध्ये काय असतं तर पाठांतरावर जास्त भर दिला जातो. चला पुढचा प्रश्न बघा काय, एकशे अडतीसावा प्रश्न बघा, भाषा शिक्षणासाठी पुढीलपैकी कोणती गोष्ट महत्त्वाची नाही विचारले. बघा, नाही आणि होय हे शब्द तुम्ही व्यवस्थित वाचायचे, कारण तुमचं उत्तर इथे चुकू शकतं. अभिप्रेरणा, आत्मविश्वास, शिक्षकाचे अध्यापन कौशल्य आणि भाषांतर. भाषा शिक्षणासाठी म्हणले बघा, कोणती नाही विचारले नाही, अभिप्रेरणा, आत्मविश्वास आणि अध्याप शिक्षकाचे अध्यापन कौशल्य आणि भाषांतर. तर कुठली नाही तर भाषांतर. भाषा शिक्षणासाठी भाषांतराचा काय उपयोग होणार आहे? तर आपल्याला भाषा शिकायची असेल तर अभिप्रेरणा पाहिजे, आत्मा भाषा शिकण्याचा आत्मविश्वास पाहिजे आणि शिक्षकाचे अध्यापन कौशल्यसुद्धा पाहिजे. भाषांतर हे येणार नाही. भाषांतर हे भाषा शिक्षणाचे साधन असू शकते असू शकते पण अभिप्रेरणा, आत्मविश्वास आणि शिक्षकाचे कौशल्य हे अधिक मूलभूत घटक आहेत. तुम्हाला हो हे तर तुम्हाला चारही पर्याय बरोबर वाटणार आहेत, पण तुम्हाला काय करायचं आहे त्यातला एक ठराविक म्हणजे खरंच तो निगेटिव्ह आहे असं ज्यातून वाटतं तुम्हाला, तुम्ही तुमच्या जागेला ठेवून जर त्यातून बघितलं तर तुम्हाला ह्याच्या प्रश्नाचं लगेच उत्तर देता येईल. बघा, भाषांतर हे साधन असू शकतं, भाषांतर हे तुम्ही करू शकता, पण काय आहे अभिप्रेरणा, आत्मविश्वास आणि शिक्षकांचे कौशल्य जे अधिक मूलभूत घटक आहेत. बघा, अधिक मूलभूत घटक आहेत, त्यामुळे ह्याच्यावर जास्त भर द्यायचा. तुम्ही लक्षात ठेवायचं आहे अभिप्रेरणा, आत्मविश्वास आणि शिक्षकाचे अध्यापन हे तर तुमचे चार पाच प्रश्नांचं तुम्हाला तयार होतात आणि तिथं तुम्हाला त्याच्या त्याच्याबद्दल कन्सेप्टसुद्धा क्लिअर होतात. चला, एकशे एकोणचाळीसावा प्रश्न बघा काय आहे, मुलांना लेखन शिकवताना एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल? बघा, मुलांना लेखन म्हणून लेखन शिकवताना एक शिक्षक म्हणून तुम्ही काय कराल विचारले. मुलांना फळ्यावर वाक्य लिहायला सांगणे, मुलांना आपले विचार लिहिण्यास सांगणे, मुलांना एखादा परिच्छेद पाठ करून स्वच्छ अक्षरात लिहायला सांगणे, मुलांना फक्त काढलेली अक्षरे लिहायला सांगणे. बघा आता इथे काय करायचं, तुम्ही एलिमिनेशन मेथड वापरायची. काय करायचं तर एलिमिनेशन मेथड वा वापरायची. बघा काय करायचं, मुलांना फळ्यावर वाक्य लिहायला सांगायचे का? नाही, कारण मुलांना साठी काय होते, घोकंपट्टीसारखं होईल ना. मुलांना एक आप मुलांना आपले विचार लिहिण्यास सांगणे, विचार लिहायला सांगायचं म्हणजे तो विचार करणार आहे. विचार त्यांना जर ते स्वतः स्वतः काहीतरी कर, त्याच्या मनातली जी गोष्ट आहे ती ते मांडणार आहे, त्यामुळे ही जास्त योग्य वाटते. बघा, मुलांना एखादा परिच्छेद पाठ करून लिहायचा, पाठ येणार आहे का तर नाही, हे रटणं झालं फक्त. मुलांना फक्त फक्त हा शब्द सुद्धा निगेटिव्ह येतो, त्यामुळं फक्त काढलेली अक्षरे लिहायला सांगायची का तर नाही, त्यामुळे ही तिन्ही पर्याय तुमचे काय झाले, लगेच कट झाले आणि ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. बघा विचार, तुम्हाला आता इथं काय वाटेल, वाचू शकतं एखाद्याला, काय आपण वाक्य लिहायला सांगू असं तुमच्या मनात विचार येतो, कारण वाचताना सगळेच आपल्याला काय वाटतात, बरोबर वाटतात, हे येऊ शकतं, हां हे येऊ शकतं, पण अगदी योग्य आणि पॉझिटिव्ह आणि जास्त अप्रोच विद्यार्थ्यांचा बालकाच्या दृष्टीने जर विचार केला तर काय येणार आहे, मुलांना आपले विचार लिहायला सांगायचं म्हणजे तिथं मुलगा तुमचा काय, मुलगा काय राहणार आहे, क्रिएटिव्ह, म्हणजे त्याचं त्याचे स्वतःचं स्वतः विचार तो मांडणार आहे, त्यामुळे तिथं काय झालं, तो अधिक पर्याय पॉझिटिव्ह आहे. बघा बघा, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिल्यास मुलांचे कौशल्य लेखन कौशल्य नैसर्गिकरित्या विकसित होतात. मग त्यांना जर स्वातंत्र्य दिलं, त्यांना स्वतःचे विचार मांडण्याचं स्वातंत्र्य दिलं, आपण त्यांना स्वतःचे विचार मांडण्याचे स्वातंत्र्य दिलं तर काय होणार आहे, तर नैसर्गिकरित्या त्याचा विकास होणार आहे. काय होणार आहे, नैसर्गिकरित्या आपण म्हणजे त्याच्यावर लादणार नाही एखादी गोष्ट. लिहायला सांगायचं म्हणजे त्याच्यावर एखादी गोष्ट लादल्यासारखं झालं ना, त्याला आपण हे वाक्य लिही लिही फळ्यावर असं म्हटलं तर ते त्याच्यावर लादणार, तुझ्या मनानं लिही असं तेव्हा जेव्हा आपण सांगू त्याला ते स्वातंत्र्य मिळणार आहे ना. अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिल्यास मुलांचे लेखन कौशल्य काय होतं तर विकसित होतं. बघा एकशे चाळीसावा प्रश्न बघा काय, मुलांसाठी शिक्षण सामग्री निवड करताना कोणता मुद्दा सर्वात महत्त्वाचा ठरतो? बघा, शिक्षण सामग्री निवडायची आणि कोणता महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही काय करायचं, प्रश्न एकदाच रीड करायचा, टाइम दोनदा रीड करण्यात घालवायचा नाही. लगेच एक कीवर्ड असतात ना ते पटकन लक्षात ठेवायचे, त्यातून त्यानुसार लगेच उत्तर तुम्हाला उत्तरापर्यंत पोहोचता येईल. सामग्री जवळच्या बाजारात उपलब्ध असणे, सामग्री फार महागडी नसणे, सामग्री मुलांनी तयार केलेली असणे आणि सामग्री प्रसंगानुकूल असणे व एकात्मिक स्वरूपात वापरता येणे. कस काय आहे, सामग्री कशी पाहिजे तर जवळच्या बाजारात उपलब्ध असं काय आहे का? नाही. सामग्री फार महागडी नसणे ह्याचा पण काय संबंध येतो का? नाही. सामग्री मुलांनी तयार केलेली असणे असं पण काय, मुलांनी तयार केलेलीच असावी असं आहे काय? सामग्री कशी पाहिजे बघा, सर्व मुलांना म्हणजे सामग्री प्रसंगानुकूल असणे, एकात्मिक स्वरूपात वापरता येणे म्हणजे काय असे ते मुलांना वापरता आली पाहिजे. बघा काय सांगताय, अध्यापन उद्दिष्टाशी सुसंगत आणि परिस्थितीनुसार वापरता येणारी सामग्री अधिक प्रभावी ठरते. बघा काय, सामग्री जर त्याला अनुसरून असेल तर ती कशी प्रभावी ठरते ना. तुम्ही चॅप्टर एखादा मॅप शिकवायला लागलाय, तुम्ही वेगळी सामग्री साधन सामग्री वापरली तर ते योग्य ठरणार आहे का? नाही. त्या पाठाशी योग्य अनुकूल आणि त्या परिस्थितीनुसार ती वाप साम सामग्री काय करता आली पाहिजे, वापरता आली पाहिजे. चला आपण पुढचा प्रश्न बघूया. एकशे एक्केचाळीसावा प्रश्न बघा काय आहे, काही मुलांच्या उच्चारात अडचणी दिसून येतात, त्यांची अडचण दूर करण्यासाठी कोणती उप उपाययोजना अधिक परिणामकारक ठरेल? बघा, चुकीच्या उच्चारांवर त्वरित दुरुस्ती करायची का? लहान लहान शब्दापासून सराव करून उच्चार करायला सांगायचं, मोठ्याने वाचन करण्यास भाग पाडणे, सतत तोंडी परीक्षा घेणे. बघा, चुकीच्या उच्चारावर त्वरित लगेच दुरुस्त करायचे नाही. मुलांना चुक मुले कसे असतात, चुकातूनच शिकतात, हा कन्सेप्ट लक्षात ठेवायचा तुम्ही. लहान लहान शब्दापासून सराव करून उच्चार करायला हे योग्य आहे. बघा काय कर, त्यांच्या अडचणी दूर करायचे तर त्यांना आधी सोप्यापासून कठीणाकडे नेलं पाहिजे ना. आपण शिकतो ना सोप्याकडून कठीणाकडे, ही तत्व जर वापरलं तर काय होणार आहे, त्यांच्यात अधिक परिणाम ठरणार. मोठ्याने वाचाय करण्यास भाग पाडायचं का तर नाही, त्यांना मग ते लादल्यासारखं होईल. सतत तोंडी परीक्षा, परीक्षा ही आपल्या मूल्यात बसत नाही, त्यामुळे ते तर येणारच नाही. बघा ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं अधिक योग्य उत्तर आहे.
बघा, सोप्या शब्दापासून सराव केल्यास मुलांचा काय होतं तर आत्मविश्वास वाढतो. म्हणजे आपण छोटे छोटे शब्दापासून आधी सराव घेतला तर डायरेक्ट तुम्हाला दोन पाच सहा व लेटर वर्ड्स आपण वाचायला लावणार का नाही, तर आपले आधी टू लेटर वर्ड, नंतर थ्री लेटर वर्ड असे करत आपण स्टेप बाय स्टेप त्या मुलांना वाचायला शिकवणार. त्यामुळं काय होतो, मुलांचा आत्मविश्वास वाढतो आणि त्यांनासुद्धा इंटरेस्ट निर्माण होतो शिकण्यामध्ये. बघा पुढचा प्रश्न एकशे बेचाळीसावा प्रश्न बघा, व्याकरणाच्या व्याकरणाच्या नियमांवर भर देऊन अनेक उदाहरणे देणाऱ्या शिक्षण पद्धतीस काय म्हणतात? बघा, व्याकरणाच्या नियमांवर भर देऊन अनेक उदाहरणे देणाऱ्या शिक्षण पद्धतीस काय म्हणायचं? बघा, नियम, उद्गामी पद्धत, निगामी पद्धत, व्याकरण प्रभाव पद्धत आणि थेट पद्धत. तर कुठली पद्धत येणार आहे? बघा कुठली? निगामी पद्धत. आता निगामी पद्धत काय असते बघा, आधी नियम सांगून नंतर उदाहरणे देणे ही निगामी पद्धतीची वैशिष्ट्ये आहेत. आता निगामी पद्धत हा शब्द तुम्हाला माहित होता का आधी? निगामी तुम्हाला शब्द कुठलाही येऊ शकतो. आपल्याला आता तुम्ही काय ना उद्गामी माहित आहे तुम्हाला, व्याकरण प्रभाव पद्धत, थेट पद्धत ती सुद्धा माहित आहे. निगामी पद्धत ही काय असतं तर उद्गामी आणि निगामी, ऊर्ध्वगामी असं दोन तीन शब्द आहेत. ऊर्ध्वगामी सुद्धा त्याला आधी नियम सांगायचा आणि नंतर उदाहरणं द्यायचं, त्याला काय म्हणतात? ऊर्ध्वगामी सुद्धा असं म्हणतात. आणि ह्याला निगामी सुद्धा शब्द वापरलेला आहे बघा इथे. चला एकशे त्रेचाळीसावा प्रश्न बघा, शिक्षणात भाषा कशा प्रकारे आत्मसात करता येते? बघा शिक्षणात भाषा कशा प्रकारे आत्मसात करते? नैसर्गिक भाषिक पर्यावरणात भाषेचा वापरातून, भाषिक संकल्पनाचे मूल्यमापनातून, संबंधित भाषेचे साहित्य वाचनातून आणि संबंधित भाषेच्या संस्कृतीचा अभ्यास करून. तर भाषा आत्मसात कशी करता येते तर नैसर्गिक वापरायचं. बघा नैसर्गिक भाषिक पर्यावरणात भाषेचा वापरातून सुद्धा आपण काय करतो, अनुभवातून शिकत असतो. वापरातून व अनुभवातून भाषा प्रभावीपणे आत्मसात होते. बघा अनुभव आणि आपल्या जर नैसर्गिक वापर असेल त्या भाषेचा तर काय होतं, ते आपोआप आत्मसात होत असते. बघा पुढचा प्रश्न बघा, एकशे चव्वेचाळीसावा प्रश्न बघा, पुढीलपैकी कोणती बाब क्रियात्मक म्हणजेच मोटर स्किल विकास करण्याचे उदाहरण आहे? क्रिया, करंग करंगळी, पाळीवरणे, उडी मारणे, लेखन आणि वाचन. हे आता मोटर स्किल ओळखायचं आपल्याला. काय आहे मोटर स्किल कुठलं आहे तर उडी मारणे. बघा ऑप्शन क्रमांक दोन ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. उडी मारणे हे शारीरिक हालचाल असल्याने ती मोटर स्किल विकासाशी, शारीरिक हालचाल आली, मोटर स्किल कधी होत तर जेव्हा शारीरिक हालचाल होते मुलांची तर तेव्हा काय होतं तर ती मोटर स्किल विकसित, त्याचं उदाहरण आहे. मोटर स्किलची उदाहरणं कशी ओळखायची तर शारीरिक हालचाल, ज्या पर्यायातून शारीरिक हालचाल घडून येते असं तुम्हाला जर जाणवलं तर ते काय काय म्हणायचं, क्रियात्मक भाग म्हणजेच मोटर स्किल याचं उदाहरण आहे. चला एकशे पंचेचाळीसावा प्रश्न बघा, वाचन बहुसंवेदी मल्टीसेन्सरी पद्धतीने विकसित करण्यासाठी शिक्षकांनी कोणता प्रश्न विचारणे योग्य ठरेल? बघा काय करायचंय, मल्टीसेन्सरी पद्धतीने वाचन त्यांना काय करायचंय, विकसित करायचंय. फळे किती रंगाचे असतात? स्वतःच्या भाषेत भाज्यांची नावे लिहा. तुमच्याकडे कोणते प्राणी आहेत आणि तुम्ही अक्षरे लिहिताना काय अनुभवता? काय मल्टीसेन्सरी त्यांना कसा करायचा आहे, तुम्ही अक्षर लिहिताना काय अनुभवता, म्हणजे ते एक डिस्क्रिप्शन म्हणजे त्यांचे विचार ते तिथं मांडणार आहेत. त्यामुळे काय होतं, बहुवाचन बहुसंवेद मल्टीसेन्सरी पद्धतीने विकास करण्यासाठी ही पद्धत खूप महत्त्वाची आहे. असे प्रश्न महत्त्वाचे ठरतात तिथे. या प्रश्नातून बघा दृश्य, स्पर्श, अनुभव या अनेक संवेदनांचा वापर होतो. काय होतो तर बघा तुम्ही अक्षरे लिहिताना काय अनुभवता, अनुभव सांगायचा आहे म्हणजे तिथं बघणं, अक्षर लिहिताना तो आपण दृष्टी, आपलं दृश्य कसं आहे ते, स्पर्श आपण लिहितो काय करतो तर त्यातून अनुभव हे सुद्धा आपल्याला त्या संवेदनाचा, अनेक संवेदनाचा वापर तिथं होणार आहे. त्यामुळे हे प्रश्नाचं उत्तर चार हे अगदी एकदम करेक्ट उत्तर आहे. बघा खाण्याच्या वेळेत लहान मुलांना ध्वनी किंवा शब्दांचा वापर केल्याने, बघा खाण्याच्या वेळेस मुलांना ध्वनी किंवा शब्दांचा वापर केल्याने काय होतं बघा, मुलांना औपचारिक भाषा बोलण्याची सवय लागते, मुल-, मुलांना अनुकरण लागते, मुलांना भाषेचे व्याकरण शिकण्याची संधी मिळते, मुलांना शब्द समजतात व त्यावरून वाचन तयार होण्यास मदत होते. बघा ऑप्शन क्रमांक फोर ह्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा दैनंदिन कृतीतून शब्दार्थ समजल्यामुळे वाचनपूर्व तयारी होते. बघा वाचनपूर्व जर खाण्याच्या वेळेस लहान मुलांना ध्वनी आणि शब्दांचा वापर केला म्हणजे आपण जेवण करत असताना प्रत्येक गोष्ट त्यांना जसं म्हणजे आपण भाजी किंवा आपण त्या प्रत्येक गोष्टीचा जर त्यांना परिचय करून दिला तर त्यांना काय होणार आहे, अधिक कृतीतून जास्त समजणार आहे ना. म्हणजे काय दैनंदिन कृ दैनंदिन कृतीतून काय होतं, वाचनपूर्व त्यांची तयारी होत असते, कारण प्रत्यक्ष जे अनुभवातून आपण शिकतो ते जास्त अधिक लक्षात राहतं. त्यामुळे ह्याचं काय उत्तर आहे, मुलांना शब्द समजतात व त्यावरून त्याचं वाचन होण्यास काय होते तर मदत होते. बघा चला एकशे सत्तेचाळीसावा प्रश्न बघा. अशाच पद्धतीचे प्रश्न येणार, कारण आपण प्रत्येक, अ, म, प्रत्येक इयर वाईज आपण पेडागॉजीचे प्रश्नाचा सराव करणार आहोत, कारण नव्वद प्रश्न प्रत्येक सब्जेक्ट टोटल मिळून तुमचे दीडशे मार्कापैकी नव्वद प्रश्न हे तुमचे पेडागॉजीवर असतात. बघा कारण तुम्ही पास होण्याचं इथेच आहे, नव्वद मार्क लागतात पास व्हायला. त्यामुळे तुम्ही जर पेडागॉजी परफेक्ट केली आणि थेरी तर थोडेफार इकडे तुक्के जरी मारले तर तुमचे दहा वीस प्रश्न बरोबर येतात, आणि तुमची जर पेडागॉजी परफेक्ट असेल तर तुम्हाला पास होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. बघा एकशे सत्तेचाळीसावा प्रश्न बघा, श्रवणावर आधारित उपक्रम, चर्चा, प्रश्नोत्तर इत्यादींचा वापर करून तयार होणारा उपक्रम कोणता? श्रवणपूर्व उपक्रम, श्रवणादरम्यान उपक्रम, सर्व श्रवणोत्तर उपक्रम आणि श्रवणाचा अनुभव. तर सर्व श्रवणोत्तर उपक्रम हा काय आहे त्याचा महत्त्वाचा आहे. बघा, ऐकल्यानंतर चर्चा, प्रश्नोत्तर यांचा समावेश श्रवणोत्तर उपक्रमात होतो. श्रवण श्रवणोत्तर म्हणजे काय? श्रवण ऐकल्यानंतर म्हणजे आपण एखादी गोष्ट ऐकल्यानंतर त्याच्यावर आपण चर्चा करतो, त्याच्यावर प्रश्न उत्तर याचा समावेश होतो. त्यामुळं याचा काय होणार आहे? श्रवणावर आधारित उपक्रम, चर्चा, प्रश्न इत्यादींचा वापर करून तयार होणारा उपक्रम म्हणजे काय? श्रवणोत्तर उपक्रम असतो. चला, एकशे अठ्ठेचाळीसावा प्रश्न बघा काय, भाषा शिक्षणात चित्र नकाशाचा वापर केल्यास पुढीलपैकी कोणती बाब बरोबर नाही विचारले. बघा, आपल्याला निगेटिव्ह पर्याय शोधायचा आहे. मुलांना चित्रांचे निरीक्षण करण्याची संधी मिळते. मुलांच्या चित्रांच्या आधारे स्वतःचे विचार व्यक्त करता येतात. मुलांना फक्त कल्पनाशक्ती वापरण्याची संधी मिळते. श्रवण क्षमता विकसित करण्यास मदत होते. बघा, फक्त शब्द आला, फक्त नाही येणार. मुलांना तिथं बऱ्याच कन्सेप्ट क्लिअर होणार आहेत, फक्त कल्पनाशक्तीच संधी मिळणार आहे का? तर नाही. त्यामुळं ऑप्शन क्रमांक थ्री हा काय होणार आहे? चुकीचा होणार आहे. बघा, चित्रांचा वापर केवळ कल्पनाशक्तीपुरताच मर्यादित नसून निरीक्षण, बोलणं, ऐकणं कौशल्यांनाही मदत मिळते. त्यामुळं फक्त येणार नाही. कल फक्त कल्पनाशक्तीच वापरण्याची संधी मिळत नाही, तर बरेच तिथे कौशल्य आपले काय होतात? आत्मसात होतात. त्यामुळं तिसरा पर्याय हा चुकीचा आहे. तुम्ही गडबडीत काय करता, फक्त वाचत नाही आणि कल्पना तुम्ही काय करता तिथं ते सुद्धा बरोबर आहे असं तिथं नंतर विचार करत बसतात. कारण प्रत्येक गोष्ट तो पॉझिटिव्ह निगेटिव्ह जर वर्ड तुमच्या लक्षात असतील, डोक्यात असेल तर तुम्ही प्रत्येक पर्याय हा एलिमिनेट करू शकता. तुमचे टॅग वर्ड्स आणि कीवर्ड्स हे खूप महत्त्वाचे आहेत. त्याच्यावर आपण एक सेपरेट व्हिडिओ घेणार आहोत. टॅग वर्ड्स, कीवर्ड्स आणि पॉझिटिव्ह निगेटिव्ह वर्ड्ससुद्धा घेणार आहोत. बघा, चला एकशे एकोणपन्नासावा प्रश्न बघा, आशयाच्या साह्याने पुढील बाब कोणत्या लेखन प्रकारात मोडते? पत्रलेखन, शब्दलेखन, वाक्य तयार करणे आणि रेखांकन. काय येतं तर आशयाच्या साह्याने पुढील लेखन प्रकारात वाक्य तयार करतो. आशयाचं लेखनात म्हणले. बघा, आशयाच्या आधारे वाक्यरचना करणे हे लेखन कौशल्याचे उदाहरण आहे. बघा, आशय जेव्हा असतो तेव्हा कुठ काय लिहितो, आशय आपल्या पुढे आहे, तर त्याच्यातून आपण काय करतो, वाक्य तयार करतो. तर हे काय आहे, लेखन कौशल्याचे एक उदाहरण आहे. बघा, एकशे पन्नासावा प्रश्न बघा काय, शिक्षणाच्या शैक्षणिक मूल्यमापनासाठी कोणती बाब सर्वात महत्त्वाची आहे? चेकलिस्ट, रेटिंग स्केल, पोर्टफोलिओ आणि संभाषण. तर काय येतं? पोर्टफोलिओ. पोर्टफोलिओमध्ये विद्यार्थ्यांची सततची प्रगती, कामे व कौशल्याचा समग्र आढावा मिळतो. पोर्टफोलिओची कन्स कन्स कन्सेप्ट काय बघा, विद्यार्थ्यांची तिथं काय होते, सतत प्रगती, कामे आणि कौशल्याचा समग्र आढावा मिळतो. अशा पद्धतीने आपण पंधरा प्रश्न आज बघितलेले आहेत. जर व्हिडिओ आवडला असेल तर काय करायचं आहे, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.